हे बघा, शकुंतला पानमंद बोलते. माझ्या यूट्यूब चॅनलच्या वतीनं तुमचं सर्वांचं स्वागत. माझी आज कांद्याची लागवड आहे. बाया कांदा लावित्यात. मी एक छोटंसं गाणं पण बोलते, ते पण ऐका, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब पण करा, कमेंट पण करा. शेता ग आड शेत, कुण्या शेताला मी जाऊ? सईबाई ग बाई, कुण्या शेताला मी जाऊ? माझ्या ग बंधवाचा येल कवा देतो गहू? सईबाई ग बाई, येल कवा देतो गहू? शेता ग आड शेत, शेत काजळाची वडी. सईबाई ग बाई, शेत काजळाची वडी. माझ्या ग बाळायाची 12 बैलाची जोडी. सईबाई ग बाई, 12 बैलाची जोडी. 12 ग बैलाचा गाडा येशीत थटला. सईबाई ग बाई, गाडा येशीत थटला. सावळ्या बाळायानी ग दंडभुजान रेटला. सईबाई ग बाई, दंडाभुजान रेटला. लाईट नाही पाणी, कामाची धावधुडी. सईबाई ग बाई, कामाची धावधुडी. जाव ग वैशाली ग कांद्याची बांध जुडी. सईबाई ग बाई, कांद्याची बांध जुडी. पाऊस नाही पाणी, कामाची हारमळ. सईबाई ग बाई, कामाची हारमळ. सांगते बाळा तुला र कांद्यात तारामळ. सईबाई ग बाई, कामाची तारामळ.